कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, तिच्या ग पंजानाचा नाद येतो या दुई.
आज काय भाजी करणार आहे आत्या?
आज भाजी कारल्याची करायची आहे, तळून.
म्हणजे हे तळून म्हणजे काय हे?
कारलं.
चटणी.
चटणी करायची आहे.
चटणी होय.
हा हा, कारल्याची चटणी करायची आहे.
हां हां.
तुम्ही करून बघा.
हां.
डाळ घालून करता, सुकी करताय, बिनहिजी करताय.
हां.
आज तुम्ही चटणी आणि मी करू तशी तुम्ही करून बघा.
बर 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 चवीला चांगली होते ना जास्त?
चवीला चांगली होती आणि खायला बरे असते.
होय ना?
साखरेच्या माणसाला.
हां हां हां. मग चला, आज आपण ती कारल्याची चटणी बघूया.
करूया.
हां, कशी करायची ती.
हा, करूया. चला.
चला, तुम्ही या किचनमध्ये, आपण चटणी करूया.
हा.
चटणी करणार आहे, मग त्याला साहित्य कुठलं घेतलंय सर तुम्ही सांगा आत्या. साहित्य हां, सांगा की काय काय घेतलंय.
सांगू आता लगेच? हे कारलं, शेंगदाणे.
बोट करा, बोट करा. कारलं, हां.
हे कारलं, ही शेंगदाणे, ही मीठ, ही तिखट, ही हिंग आणि ही साखर.
हां. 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 साखर थोडीशी.
थोडीशी.
बरं बरं.
सगळं ही करून चिचून बारीक करून तिखट करायचं.
हां, आधी मग काय तळून घ्यायचं कारलं काय?
आधी कारलं तळून घ्यायचं, पुन्हा शेंगदाणे तळून घ्यायचं.
तळायचं.
हा.
परत काय चिचून घ्यायचं ते?
चिचून घ्यायचं, बारीक करायचं.
बर बर बर.
खलबत्त्यात.
खलबत्त्यात. हां हां हां, चालतंय. आता आपण कारलं तळूया मग.
करूया करूया.
हां? तेल घालूया आता कढईत.
हा.
आपलं कढईमध्ये.
हा, तापलंय.
आता काय कारलं टाकायचं ना?
आता कारलं टाकायचं.
हां, हां.
सगळं टाकू.
हां.
चांगलं तळायचं.
खरपूस ना? हां.
हा, खरपूस म्हणजे हा, म्हणजे ही लागत नाही, कडू लागत नाही.
अगदी लाल होईपर्यंत. चटणी टिकते चांगली.
हा. म्हणूया की.
हां हां.
गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो, माझ्या साखळ्या झाल्या लाल, कृष्णा गुलाल उधळीतो, कृष्णा उधळीतो.
गौरीच्या.
गौरीच्या साकळ्या झाल्या लाल, माझ्या गुलालाचा भार, त्याच्या साकळ्या झाल्या लाल, गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो. सांग तुझ्या काढू का?
दाखव. तळलंय ना कारलं?
कारलं तळलंय.
हां, पहा, अगदी खरपूस असं तळलेलं आहे.
हा, लाल भडक होईस तर. आता काय शेंगदाणे टाकते.
हां, आता आता पहा.
आता शेंगदाणे टाकले.
शेंगदाणे टाकलेले तळायला.
हम्म.
कृष्णा उठा माळी दादा बैल झुपावू राटाला, उठा उठा माळी दादा बैल झुपावू राटाला, पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला, एवढं पाणी हो कशाला, खारकीच्या हो बनाला, गौराबाईच्या वशाला.
पण आता हे काढून घेत आहे.
आता काढून घेतो.
कारलं आपलं तळून झालेलं आहे. कारलं तळून झाले. आता काय करायचं?
हा, शेंगदाणे बारीक करायचं, मग कारलं करायचं.
कशात? खलबत्यात काय चव लागते.
हा हा,
हां, पहा शेंगदाणे आधी.
शेंगदाणे बारीक करूया.
हां, पहा हे आता बारीक झालेलं आहे, काढायचं आहे. आणि आता परत हे बारीक करायचं ना.
हा, दुसरं करायचं आहे.
हां हां, बारीक झालेलं आता हे टाकताय ना.
हा हा,
हां, घ्या, टाका त्यात.
ही टाकू.
हां, घालू. हां हां, बघा चेचून केल्यामुळे चव येते ना त्याला. हां,
हा, चव येते. मिक्सरच्या पेक्षा खलबत्त्याच्या चेचलेलं चव असते. मिक्सरचं काय नुसतं काम आवरायचं आहे. टाकते बारीक केल्यावर.
शेंगदाणे चांगलं चेचत आलेलं आहे. आता आपण काढून घ्यायचं आहे ना.
हा
झालं ना ते बारीक चेचून झालं ना.
हा, झालं झालं झालं. आता होत आलं, होत आलं.
हां, झालेलं आहे आता चेचून. आपण आता ते हां हां, परातीत आपण आता ते काढून घेऊया.
काढायचं. हां, होतो काय?
हां हां, पहा छान असं बारीक झालेलं आहे.
हां, बारीक झालंय. करतो.
हां हां, पहा आता कारलंसुद्धा चेचून घ्यायचं आहे ना.
हा, आता बघ कारलं. आता कारलं बारीक करते.
पहा कुरकुरीत झालेलं आहे कारलं.
लगेच बारीक होते.
हां, कारलं तळल्यामुळे वास पण त्याचा छान येतोय असा.
मग खाऊन किती येईल.
हां, खाल्ल्यानंतर होय. आणि तोंडाला चव येते ना यानं.
तर तोंडाला चव येते. औषधी काय.
हां, चतकोर भाकरी जादा खाल्ली जाईल ना.
हां, दाबूनच बसते चेचायला.
हां, आता काय घालायचं त्यात?
आता तिखट,
हां, तिखट मीठ सगळं घालणार ना त्यात. हां हां, आता काय?
मीठ आणि हिंग.
हां हां.
आता चेचायचं.
हां, मिक्स करून घेतलं. हां, पहा.
असं सगळं चेचलं की एक जीव होतोय. बघा तुम्हाला कसं लागतंय, करा असं खावा. हलवायचं चांगलं म्हणजे खारवर एक जीव होतो.
आता ते मिक्स करा आता. बस झालं, बस झालं. चमच्याने मिक्स करा ते जरा, चमच्याने एकत्र करा असं. पहा, परत आणि आपण हे चेचून घेत आहे,
आता शेंगदाणे घातल्यावर आणि चेचायचं.
म्हणजे एक जीव झालं की त्याला चव येते.
हां, तोंडी लावायला जेवताना
हां, चव येते चांगली त्याला ना.
चव येते तोंडाला.
भाकरीचा घास जादा खाल्ला जातो एखादा. पहा, सगळं चेचून झालेलं आहे. आता हे सुद्धा शेंगदाणे घालतात त्यात.
हां.
सगळं आता एकजीव करून घ्यायचं.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. तिच्या पंजानाचा नाद येतो या दुईरी, पंजानाचा नाद येतो या दुईरी.
पहा, चटणी किती मस्त झाली.
झाल्या. खाऊन तुम्ही सांगा आणि आम्हाला.
बाई काय करते?
खलबत्त्यात चटणी खूप छान दिसत आहे.
हा.
अगदी खमंग अशी झालेली आहे.
आता चांगलं हलवतो.
हां, पहा अजून मिक्स करायचे.
एक जीव होऊन दे. झालं.
पहा, अतिशय खमंग, खुसखुशीत, टेस्टी अशी चटणी तयार झालेली आहे. चांगलं झाले ना चटणी?
चांगलं झाले, चटणी झाली या.
हां हां हां. चांगलं झालं आहे.
चांगलं झालं.
हां.
हं.